नमस्कार, Divyang Tv Marathi वर आपलं स्वागत. आपण पाहणार आहोत गर्दीच्या वेळी दिव्यांगाच्या राखीव डब्यासमोर बंदोबस्त नेमण्याबाबतच्या पत्राची माहिती. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे हक्काचे चॅनल Divyang Tv Marathi like करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. चला या पत्राची सविस्तर माहिती घेऊ. अत्यंत महत्त्वाचे, महाराष्ट्र पोलीस, पोलीस आयुक्त कार्यालय, लोहमार्ग, मुंबई. विषय: गर्दीच्या वेळी दिव्यांगाच्या राखीव डब्यासमोर बंदोबस्त नेमण्याबाबत. संदर्भ दिनांक पंचवीस चार दोन हजार तेवीस रोजी दिव्यांग प्रवाशाबाबत माननीय आमदार श्री बच्चू कडू यांची D R M, R P F व जी आर पी यांच्यासोबत झालेल्या बैठकीबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रातून धावणाऱ्या उपनगरीय लोकल गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या नोकरदार वर्गाची गर्दी प्रचंड वाढलेली आहे. त्यातूनही शारीरिकदृष्ट्या सक्षम असलेली अनेक प्रवासी हे लोकल गाड्यांमधील दिव्यांगाच्या डब्यातून प्रवास करत असल्याचे दिसून येते. त्यामुळे दिव्यांग प्रवाशांना प्रवास करताना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत असून दिव्यांग प्रवासी व सक्षम प्रवासी यांच्यामध्ये भांडणे होत असल्याच्या घटना घडत असल्याने तशा वारंवार तक्रारी प्राप्त होत आहेत. तरी सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांनी रेल्वे सुरक्षा बल यांच्याशी समन्वय साधून अधिपत्याखालील पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच रेल्वे सुरक्षा बलाचे कर्मचारी यांना दररोज सकाळी व सायंकाळी गर्दीच्या वेळी उपनगरीय लोकल ट्रेनमधील दिव्यांगाच्या आरक्षित डब्यासमोर नेमण्यात यावे. तसेच रेल्वे सुरक्षा बलाशी समन्वय साधून त्यांच्यासोबत आठवड्यातून दोन वेळा विशेष मोहीम आयोजित करून दिव्यांगाच्या डब्यातून प्रवास करणाऱ्या शारीरिकदृष्ट्या सक्षम दिव्यांग नसलेल्या प्रवाशांविरुद्ध भारतीय रेल्वे कायद्यानुसार कायदेशीर संयुक्त कारवाई करावी व केलेल्या कारवाईचा अनुपालन अहवाल या कार्यालयास सादर करावा.
माननीय पोलीस आयुक्त यांच्याशी आद यांच्या आदेशान्वये प्रवीण भगत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, विशेष शाखा, पोलीस आयुक्त, लोहमार्ग मुंबई यांचेकरिता. प्रति सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, लोहमार्ग मुंबई, प्रभारी अधिकारी, नियंत्रण कक्ष, वाडीबंदर. प्रत पोलीस उपायुक्त, मध्य पश्चिम परिमंडळ, लोहमार्ग मुंबई, सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व विभाग, लोहमार्ग मुंबई. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.